आज मी छानपैकी झणझणीत असा लग्नाच्या पंक्तीतला असा मसाले भात म्हणजे पुलाव भात बनवलेला आहे. परफेक्ट असा आपल्या लग्नाच्या पंक्तीतला, जसं आपण पूजा समारंभामध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये असा मसाला भात नेहमीच खात असतो, तर तोच आपण आज मसाले भात बनवणार आहोत. तर याला लागणारं साहित्य आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही सहज बनवता येईल. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य आणि याला बनवायची कृती. इकडे बघू शकता इतका छान असा हा परफेक्ट असं प्लेट तयार केले, अगदी लग्नाच्या पंक्तीतल्यासारखं. तर चला बघूया याला लागणारी रेसिपी आणि बनवायची कृती. तर इकडे असं मी भरपूर साहित्य घेतलेलं आहे, भरपूर म्हणजे थोडंसंच आहे. इकडे हे हिरवे वाटाणे घेतलेत. आता हिरवे वाटाणे मस्त सोलून घेतलेले आहे. 500 ग्राम हिरवे वाटाणे आणले होते मी, सोलून स्वच्छ घेतलेत, बारीक असे छान असे वाटाणे आहेत. आणि त्यानंतर अद्रक लसूण, भरपूर लसूण आणि अद्रकचे 2-4 मोठे तुकडे घेतलेत, कारण याचा खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आपल्याला, फ्रेश कोथिंबीर घ्यायची थोडी. त्यानंतर इथे मी फ्लावरचे तुकडे केलेत मोठे असे, इकडे बघू शकता. आवडीनुसार तुम्ही हे कमी मोठे करू शकता, पण शक्यतो मोठे ठेवायचे. आणि इकडं आपल्याला चवीनुसार ही तिखट मिरची वापरायची, कमी तिखट खात असेल तर कमी वापरा. त्यानंतर इथं मी 1-1.5 मोठा बटाटा असा चिरून घेतला आहे, मोठे स्लाइस करायचे आहेत आणि थोडा वेळ जरा मिठाच्या पाण्यात ठेवला आहे, जेणेकरून काय काळं पडणार नाही. आणि इथे सुकं खोबरं घेतले थोडंसं 2-3 चमचे. त्यानंतर हे थोडेसे खडे मसाले घेतलेत, इलायची, दालचिनी वगैरे. आणि फोडणीसाठी हे तेजपत्त्याचे 2-3 पानं घेतलेत. इकडे गाजर, शिमला मिरची किंवा फरसबी तुम्ही घेऊ शकता. हे बघू शकता, हे माझे रोजचे डेली रुटीनचे तांदूळ आहेत, पण खूप छान आहे, मोकळा सुटसुटीत आणि भात होतो. तुम्ही आवडीनुसार म्हणजे आपले बेसिक तांदूळ रोजचे असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. असं काही नाही की बासमतीच वापरायचे, पण बासमती जर आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. पण मी माझे हे नॉर्मल रोजचे डेली रुटीनचे तांदूळ वापरते, खूप छान आहेत ते क्वालिटीचे. आता एका भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अद्रक लसूण टाकायचं, आपल्याला मसाला एक तयार करायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या. ह्या मी पूर्ण मिरच्या अंदाजे भाताच्या एवढ्या घेतलेल्या आहेत. व्हेजिटेबलमध्ये तुम्ही आवडीनुसार पुलाव भात म्हणजे मसाला भातमध्ये व्हेजिटेबल वापरू शकता. म्हणजे इथे मी शिमला मिरची आणि गाजर वगैरे स्किप केलं आहे, ते तुम्ही ॲड करू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकली. आता हे सुकं खोबरं हे सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जितकं बसेल तितकं टाकायचं, कारण भांडं छोटं वापरते मी. हे बघा मस्त असं याच्यावर टाकून घेतलेलं आहे. आणि हे खडे मसाले आहेत ना, हे थोडंसं याचं वाटण झालं की मग हे खडे मसाले मी याच्यामध्ये ॲड करते. आता थोडंसं मी जरा एक राऊंड मारून घेते याला. हे इकडे बघू शकता, थोडंसं न पाणी टाकता मी हे फिरून घेतलेलं आहे. आणि मग आता हे आपले खडे मसाले जे आहेत ना, हे टाकून घेऊया. खूप छान फ्लेवर येतो भातामध्ये याचा. हे फोडणीसाठी सुद्धा तुम्ही हे असे अख्खे खडे मसाले वापरू शकता. मी तेजपत्ता ठेवलेला आहे. हे इकडे बघू शकता, हे असे दालचिनीचे तुकडे वापरायचे, मी फोडणीला टाकणार आहे. याच्यामध्ये पण आहे थोडेसे. आता हे वाटून घेतलंय.
हे बघा, थिक अशी याची मस्त ग्रेव्ही बनवायची, मसालेदार छान अशी खूप मस्त मसाला तयार झालेला आहे. आपण खडे मसाले, अद्रक, लसूण भरपूर असं वापरलेला आहे. तर खूप छान चवदार असा आपला हा पुलाव भात तयार होणार आहे, म्हणजेच मसाले भात तयार होणार आहे. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते आणि मस्त आज झणझणीत चमचमीत असा हा लग्नाच्या पंगतीतला मसाले भात बनवणार आहोत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आवडला तर. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे मसाला वाटून घेतला. आता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. हे एक उभा टमाटर चिरून घेतले, पातळ स्लाइस केलेत आणि एक कांदा मोठा असा उभा कापून घेतलेला आहे. म्हणजे पुलाव भातामध्ये शक्यतो उभेच कांदे टमाटे कापा तुम्ही. आणि त्यानंतर हे तेजपत्ता ॲड केला, दालचिनीचा एक तुकडासुद्धा आहे याच्यामध्ये. आता एक मोठा टोप जो मी नेहमीच पुलाव भातासाठी वापरते, मोठा टोप तापायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण तेल ठेवायचे तापत. नॉर्मल भाजीपेक्षा पुलावमध्ये थोडासा तेलाचं प्रमाण जास्त, म्हणजे इतकं पण जास्त नाही आहे, पण थोडंसं जास्त टाकायचं, जेणेकरून काय होतं पुलाव भात चांगला असा मोकळा सुटसुटीत होतो. आता इथं मी इतकं तेल वापरलं, याच्यामध्ये मी 2-2.5 चमचे साजूक तूप टाकणार आहोत. खूप छान असा फ्लेवर येतो भातामध्ये याला. तर 2-2.5 चमचे मी असा साजूक तूप टाकते, तेलामध्येच ॲड करून घेते. हे बघा, छान असं मस्त तेल तूप आता मी हे तापायला ठेवले. तुपामुळं ना मस्त फ्लेवर येतो, सुगंध छान येतो खाता वेळेस भाताचा. आता हे थोडंसं तापून झालं की मग आपण ह्याच्यामध्ये आपला सर्व मसाला जो आहे तो परतून घ्यायचा. गॅस फास्ट ठेवला तरी हरकत नाही, फक्त लक्ष ठेवायचं. आता हे सुरुवातीला मी तेजपत्त्याची पानं टाकून घेते, दालचिनीचा तुकडासुद्धा 2-3 असे तुकडे करून टाकून घेते. मग हा चिरलेला पातळ उभा कांदा जो आहे ना तो टाकून घ्यायचा. हा टाकल्या क्षणी आपल्याला वाटतो पॅक, पण जसं जसं तेलाचा गरमपणा लागेल ना हा मोकळा सुटसुटीत कांदा होऊन जातो आणि पूर्ण भातामध्ये मग कव्हर होऊन जातो. खूप छान असा चवदार असा चमचमीत झणझणीत असा हा मसाले भात मी आज तयार करते. खायचं मन झालं तर म्हणलं तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करते. इकडे बघू शकता हा कांदा आपला बघू शकता तुम्ही, छान असा सुटून गेलेला आहे, म्हणजे पाकळ्या अशा सुटलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये काय करायचं, आपण वाटण केलेला जो मसाला आहे ना तो सगळा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तोपर्यंत गॅस जरा स्लोच ठेवायचा, नाही तर काय होतं हाय फ्लेम ठेवली तर मग लगेच चिटकला जाईल मसाला आपला. तर पूर्ण तेल तुपामध्ये आपण कांद्यामध्ये याला परतून घ्यायचं आहे मसाल्याला सुरुवातीला. हे सगळं मिक्सरच्या भांड्यातला मसाला काढून घेतला आहे आणि परतून घ्यायचा थोडंसं हलक्या हाताने. छान असा तुपाचा सुगंध येतोय. हे बघा, खडे मसाले आपण याच्यामध्ये टाकलेत, भरपूर असा लसूण अद्रक, म्हणजे एकंदरीत असा मसाले भातला ना असा छान मसाला बनवायला लागतो, त्यावेळेस तो छान असा भात तयार होतो.
फोडणीचा भात वेगळा असतो, मसाला भात वेगळा असतो, बिर्याणी वेगळी असते, प्रत्येक म्हणजे पुलाव रेसिपीची वेगळी असते. आता इकडे बघू शकता थोडासा कॅमेरा सेट केला आहे मी, म्हणजे कसं तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आता याच्यामध्ये मी 2-2.5 चमचे धना पावडर टाकते. गॅस इथं मी स्लोच ठेवला आहे आणि तेला तुपामध्ये आपला मसाला परतला जात आहे. आता याच्यामध्ये हे उभे कापलेले टमाटे आपण टाकून घ्यायचे, कारण मी विसरून गेले होते टाकायला कांद्यासोबत. हे बघा आता छान मिक्स करून घेते, म्हणजे मसाल्यामध्ये टमाट्याचा कच्चापणा निघून जाईल परतता वेळेस. आता आपण याच्यामध्ये धना पावडर टाकून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये टाकायचा आहे गरम मसाला पावडर. हे बघा मस्त खडे मसाल्याचा स्पायसी गरम मसाला पावडर आहे, खूप छान फ्लेवर येतो ह्या मसाल्यामध्ये ना. असं काही असे वेगवेगळे साहित्य वापरायची गरज नाही लागत, इतका भारी मसाला असतो हा गरम मसाला. आणि 2 चमचे मी इथं हळद टाकते, कारण पुलाव भात म्हटलं की छान रंग आला पाहिजे त्याला, म्हणून हळद चांगले टाकायची. मी इथे 2 चमचे टाकले हळद, बारीक चमचे ते मोठाले नाही आहेत. तर 2 चमचे हळद, गरम मसाला, धना पावडर टाकून छान असं तेल तुपामध्ये ह्या मसाल्यासोबत फ्राय करून घेते, म्हणजेच परतून घेते. आणि ह्या मसाल्याला ना वाफेवर 2 मिनटं तरी परतून घ्या चांगलं, अगदी तेल सुटेपर्यंत चारी बाजूनी कडीकडीने याला जोपर्यंत तेल सुटत नाही ना, इकडे बघू शकता हे अशा प्रकारे जोपर्यंत याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत ह्याला परतून घ्यायचे मंद आचेवर अगदी झाकण ठेवून. आणि एक एक अर्धा एक मिनिटाला जरा थोडंसं चेक करायचं, म्हणजे काय होतं मसाला चिटकला जात नाही. हे असं चेक केलं की आता मी पुन्हा एकदा चेक केले आहे, बघू शकता मी परत एकदा हे आणि भांड्यामध्ये थोडंसं हे मसाल्याच्या भांड्यातलं पाणीसुद्धा याच्यामध्ये टाकून घेते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि थोडा वेळ अजून याला परतून देते, म्हणजे अजून थोडंसं याला तेल सुटेल आणि मसाला पण चांगला परतला जाईल. इकडे बघू शकता इतकी घट आणि थिक कशी मसाल्याची ग्रेव्ही झाली आपली भारी. ह्या मसाल्यामध्ये तुम्ही मटणाचं कालवण, चिकनचं कालवण, मच्छीचं कालवणसुद्धा अशा मसाल्यामध्ये करू शकता, खूप भारी लागेल. फक्त काय तूप स्किप करा फक्त इथे, म्हणजे नॉनव्हेज वगैरे काही बनवायचं असेल तर अशा मसाल्यामध्ये. आता याच्यामध्ये मी बटाट्याच्या फोडी टाकून घेते, त्यानंतर फ्लावरचे तुकडे टाकून घेते. याच्यामध्ये तुम्ही गाजर, शिमला मिरची, फरसबी ॲड करू शकता, मी वापरली नाही, काही हरकत नाही. आणि हे वाटाणे भरपूर असे मी टाकून घेतलेत. गाजरनी छान लुक येतो मसाले भातला, तर मी विसरले ॲक्च्युली आणायला, त्यामुळं पण नक्की टाका गाजर, शिमला मिरची आणि फरसबी कट करून. हे बघा आता हा सगळा आपण जे आपण हे भाज्या टाकल्यात ना, हे मसाल्यामध्ये पूर्ण कोटिंग करून घ्यायचं, कारण काय होतं मग व्यवस्थित पॅक होऊन जातात मसाल्यामध्ये भाज्या आपल्या, म्हणजे खाता वेळेस ना आपल्याला असं कमी जास्त चव लागत नाही मसाल्याची, परफेक्ट असं प्रत्येक बाईटला आपल्याला भाज्यामध्ये फ्लेवर येतो मसाल्याचा.
आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं, अर्धा एक मिनटं याला स्टीम द्यायची वाफेवर. जे चांगलं वाफ दिली की म्हणजे कसं मसाला परतून होईल. आणि हे तांदूळ मी जरा धुवून घेते स्वच्छ पाण्याने. हे बघा, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आणि तोपर्यंत आपल्या ह्या ज्या भाज्या टाकल्यात ना ते सुद्धा परतल्या गेलेल्या आहेत. मंद आचेवर मी याला फ्राय करते मसाल्यासोबत. लगेच आपण तांदूळ वगैरे ॲड करायचे नाहीत. अगोदर मसाल्यासोबत ग्रेव्हीसोबत तेला तुपामध्ये ह्या भाज्या फ्राय करायच्या, थोडासा परतून घ्यायच्या. हे बघा, याच्यातला थोडा कच्चापणा पण नाहीसा होतो आणि मसाल्याचा एक फ्लेवर सेट होऊन जातो, त्याच्यामध्ये पॅक होतो. हे बघा, असं चांगलं 2 मिनटं मी या भाज्या ठेवून घेतलेल्या आहेत मसाल्यासोबत. असं मिक्स करवत राहायचं याला. 1 मिनटं झालं, अर्धा मिनटं झालं की याला मिक्स करून मग थोडा वेळ ठेवायचं. हे असं केल्यामुळं काय होतं, चांगला भाताला चव उतरती. तुम्ही अशा प्रकारे एकदा हा मसाला पुलाव भात करून बघा, परफेक्ट असा भात तुम्हाला हा तयार होईल मसाले भात. आणि आता काय करायचं, आपण धुतलेले जे तांदूळ आहेत ना ते सगळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. बघू शकता, सगळे मी हे तांदूळ जे धुवून घेतले ते टाकून घेते. कडेकडेला लागलेले सुद्धा टाकून घेतलेले आहेत. आणि या भाजीसोबत आपण हे सर्व तांदूळ जे आहेत ना ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण इथे मीठ वापरलं नाही, मीठ मी नंतर टाकणार आहे. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण भाज्यामध्ये मसाल्यामध्ये तांदूळ मस्त कवर झाले पाहिजेत, चांगली कोटिंग भेटली पाहिजे आपल्या तांदूळाला. म्हणजे कसं सगळं भाज्यासोबत आपला राईससुद्धा परफेक्ट असा मसाल्यामध्ये कोट झाला पाहिजे, जेणेकरून काय होतं खाता वेळेस असा परफेक्ट स्वादसुद्धा लागतो. म्हणजे कधी कधी काय होतं, एक घास आपल्याला सपक लागतो, कधी खारट लागतो, असं होऊन जातं. त्यामुळं परफेक्ट असं कोट करून घ्यायचं भाज्या तांदूळसोबत. आणि याच्यामध्ये आता मी आवश्यकतेनुसार अंदाजे मी पाणी टाकलेलं आहे. हे बघा, आता एवढ्या पाण्यामध्ये, फक्त इतक्याच पाण्यामध्ये असा आपला हा मसाले भात परफेक्ट शिजून तयार होणार आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे. थोडासा गरम मसाला टाकते. आणि माझ्याकडून एकदा पुलाव भातमध्ये जरा ना मीठ जास्त पडण्यात आलं, त्यामुळं मी <laughs> माझ्या आईला सांगितलं की आजच्या ह्या पुलाव भातामध्ये तू तुझ्या हातानेच मीठ टाक. तर माझ्या आईने इथे आज मीठ टाकून दिलं आहे भातामध्ये मला मसाल्यामध्ये. म्हणजे मला असं वाटलं की जास्त नको पडायला माझ्यामुळे. हे बघू शकता, <laughs> माझी आई मसाल्यामध्ये मीठ टाकते आहे. तर तिला म्हणजे कसं परफेक्ट अंदाज येतो मसाला भाताचा, तर मी तिच्याकडून मीठ टाकून घेतलं आहे आणि आता मिक्स करून घेते छानपैकी. बस मिठापुरतंच मी आईला बोलवलं होतं. हे बघा, आता मिक्स करून घेऊया आपण. मीठ टाकले त्याच्यामध्ये, चवीनुसार आपण मीठ टाकलेले आहे आणि आईने मीठ टाकलं तर परफेक्ट असा हा भातामध्ये मीठ होणार आहे. मला पुलाव भातामध्ये थोडंसं जरा कमी जास्त होतं माझ्याकडून, त्यामुळे मी नेहमी ऐकून टाकून घेते. हे बघा, आता झाकण ठेवायचं आणि परफेक्ट पाण्यामध्ये आपला हा पुलाव भात शिजत आहे. गॅस इथे स्लो ठेवायचा, मतलब थोडासा म्हणजे मीडियम ठेवायचा, अगदी स्लो पण नाही ठेवायचा आणि अगदी फास्ट नाही ठेवायचा. एकदाच फक्त मिक्स करून घ्यायचा. 1-2 मिनटं झाले की नंतर मग नंतर ह्याला अजिबात चमच्याने मिक्स करायचा नाही जोपर्यंत हा पूर्णपणे भात तयार होत नाही. सतत जर याला तुम्ही खालीवर करत राहता ना तर मग गाठी गाठी तयार होतील, भात असा मोकळा सुटसुटीत होणार नाही. तर इकडे बघू शकता किती छान असा आपला हा भात तयार झाला आहे, मसाले भात. हे बघू शकता परफेक्ट असा त्या पाण्यामध्ये एकदम पॅक झाला आहे हो भात आणि अजिबात कुठेही चिकट नाही झाला. पूर्ण भाज्या आपल्या छान अशा गाळ शिजून निघलेल्या आहेत. तर आपण एक बटाटा जरा चेक करूया. हे बघा, सहज तुटला गेला, एकच अर्धा मिनिटाच्या आतच तुटून गेलेला आहे. तर मस्त झालेला आहे आपला पुलाव भात. त्याच्यावर झाकण ठेवते, गॅस केलेला आहे बंद आणि थोडासा याला स्टीम देऊया आपण उरलेल्या वाफेमध्ये. हे बघा, आता मी झाकण ठेवलं याच्यावर. गरमागरम आज मस्त हा दुपारचा बेत केलेला आहे मसाले भातचा. ते बघू शकता गार झालाय भात, थोडासा नॉर्मल गरम आहे कारण एवढा मोठा भात लगेच गार होत नाही. आणि बघू शकता आपला हा चमचमीत झणझणीत असा हा मसाले भात, भरपूर वाटाणे, छान असा तुपाचा तेलाचा स्वाद, खडे मसाले आपण याच्यामध्ये टाकलेत, फ्लावर टाकलाय, फ्लावरचा इतका भारी फ्लेवर येतो ना मसाले भातामध्ये. आणि हे सॅलड मी कट करून घेतले आमच्या सगळ्या फॅमिलीसाठी, हे बघू शकता, कारण आमचा बेतच आज मसाले भातचा आहे. त्यामुळं हे व्हेजिटेबल, आचार आणि पापडसुद्धा फ्राय करणार आहे. पण मी माझ्यापुरतं आता मी एक ताट प्लेट तयार करते जे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं प्लेट घ्यायचं, जे आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये आपल्याला असे प्लेट असतात नेहमी. बघा, थोडासा आचार घ्यायचा याच्यामध्ये. मी इथं पापड जरा घेतला नाही आहे, पण तुम्ही पापड वगैरे घेऊ शकता. हा थोडासा आचार घेतला आहे, ह्याच्यामध्ये आपण सॅलड टाकू. 2-4 इथे मी काकडीचे स्लाइस टाकते, टमाट्याचे 2 स्लाइस घेते, किती छान असे लाल भडक टमाटे दिसतात. आणि 2 कांद्याचे स्लाइस टाकते, बस इतकं पुरेसं आहे. मी लिंबू नाही घेतलं कारण मी आचार घेतलेला आहे. आता आपण इथे सर्व करूया आपला गरमागरम असा चमचमीत मसाले भात. अगदी लग्नाच्या पंक्तीतला असा परफेक्ट फ्लेवर देणारा हा भात मी आज तयार केलेला आहे आणि तुम्हाला दाखवलेला आहे. तर नक्की तुम्ही असा ट्राय करा एकदा, काहीही वेळ लागत नाही, सिंपल पद्धत आहे. भरपूर असे काही वेगवेगळे साहित्य आपण वापरलेले नाही, नॉर्मल साहित्यच, पण छान असा हा सुटसुटीत बघा भात किती छान झालेला आहे, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटले. तर हे प्लेट मी तयार केलं आहे, पण सर्वप्रथम हे प्लेट मी तुमच्यासाठी तयार केले. तर सगळ्यांनी या जेवायला, आणि कशी वाटली आजची आपली ही रेसिपी मला नक्की सांगा आणि असा एकदा नक्की ट्राय करा. जर मसाले भात तुम्हाला खायला आवडत असेल तर नक्की एकदा असे ट्राय करा. बघा छान अशा भाज्या शिजून निघल्यात आणि हे माझं आज दुपारचं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. तुम्ही घेते जेवून, तुम्ही पण या सगळे जेवायला. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.